जयाचा जणी जण नामार्थ झाला जयाने सदा नामार्थ केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघवी समर्थ जय जय सद्गुरु समर्थ मंडळी आपल्या सर्वांचं ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य गोंदालेकर महाराज यांची प्रवचन सेवा दिनांक तीन मे निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी आता मी परमेश्वराचा झालो आता मला काही करायचे राहिले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे हे परमेश्वरा आता तुझ्याकरताच मी जगेन तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनात समाधान झालेच पाहिजे नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणे बरोबर नाही शरीर थकेल कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्ग क्रमच आहे परंतु मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही मन हा परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतानी सांगितले आहे मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यू समयीची परंतु त्या समयीही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकत नाही असे होणे शक्य नाही सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नसेल तितके बसवणार नाही झोप लागत असेल हे मान्य आहे पण स्मरण राहू शकत नाही नाही असे होणार मन थकले ही खरी मनाचा इतर व्याप फार आहे हे कारण आहे तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे पैसा अडका प्रपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनाने त्याग करावा असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो हे मी खात्रीने सांगेन पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्यांच्या तावडीत सापडता कामा नये लोकेशणा आणि धनेच्छनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बांधणार नाही धर्माचरण भगवत भक्ती आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय होत किंवा एकाच शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हा त्याला तोडगा आहे चित्तशुद्धीचे लक्षण हे की आपल्यासारखेच सर्व जग सुखी असावे ही भावना असणे ही भावना वाढण्यासाठी सर्व जग सुखी असावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा म्हणजे हळूहळू भगवत कृपेने साधेल अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणारा आहे आणि तो केव्हा डोकेवर काढील आणि घात करील याचा पत्ता लागणार नाही पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे म्हणून आपण भगवंताचे स्मरण अखंड टिकवूया आणि आनंदाने राहूया जय जय रवी समर्थ जय जय सदूर समर्थ मंडळी आपण सर्वांना विनंती आहे ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राइब करावं लाईक करावं शेअर करावं जय जय वीर सौदा जय श्रीराम